Chakan MIDC परिसरात गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेत स्टील कंपनी मालकावर गोळीबार झाला आहे. यामध्ये कंपनी मालकाच्या पोटात गोळी लागली आहे. या गोळीबारानंतर आरोपींनी पळ काढला आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत ही घटना घडली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांच्या हाती काही सीसीटीव्ही फुटेज लागले असून त्यावरून आरोपींचा शोध सुरू आहे. चाकण औद्योगिक वसाहतीत कैलास स्टील कंपनीचे मालक अजय सिंग वयवर्षे 33 यांच्यावर ही गोळीबाराची घटना घडली आहे. कंपनी मालक आपल्या मोटारीतून कंपनीत आल्यानंतर दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांच्यावर गोळीबार केला आहे. या गोळीबारात एक गोळी कंपनी मालकाच्या पोटात लागली होते, ज्यामुळे जखमी अवस्थेत कंपनी मालक जमिनीवर पडले होते. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी घटनेनंतर लगेचच कंपनी मालकाला रुग्णालयात दाखल केले आहे. सध्या कंपनी मालकावर एका खासगी रुग्णालयात डॉक्टर उपचार करत आहेत. चाकणच्या वराळे परिसरात कैलास स्टील कंपनी आहे. या कंपनीच्या मालकावर ही गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलिसांनी घटनास्थळावरून तपास करायला सुरुवात केली आहे. तसेच हा हल्ला नेमका कोणत्या कारणावरून झाला, या हल्ल्यामागचे कारण काय, यासोबत हल्लेखोर दुचाकीस्वाराचा शोध घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली आहे. चाकणजवळील महाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कैलास स्टील कंपनीच्या मालकावर दोन अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला असल्याची बाब निष्पन्न झाली आहे. ही घटना सोमवारी दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी घडली. आरोपी हेल्मेट घालून दुचाकीवरून आले होते. घटनास्थळी फायरिंग केल्यानंतर आरोपींनी वराळे ते भांबोली या दिशेने पलायन केले आहे. उद्योजकावर झालेल्या गोळीबाराची दखल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घेतली असून त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व हद्दीत नाकाबंदी लावण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस नियंत्रण कक्षालाही याबाबत कळवण्यात आलं आहे. पुणे शहर आणि पुणे ग्रामीण पोलिसांनाही या गोळीबाराबाबत कळविण्यात आले आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. हा गोळीबार व्यावसायिक वादातून झाला की अन्य काही कारणावरून झाला याबाबत नेमके कारण आणि आरोपींची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास सध्या सुरू आहे. पोलिसांकडून आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली जात आहे. जखमी उद्योजक सिंग यांच्याशी पोलिसांनी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी आपले कोणाशीही कसलेही वैर नसल्याचे पोलिसांना सांगितले. गोळीबारात जखमी सिंग यांच्यावर उपचार सुरू असल्यानं त्यांच्याकडून अधिक माहिती घेण्यात पोलिसांवर मर्यादा आली आहेत. हल्लेखोर आरोपी वराळे भांबोली बाजूकडून आले आणि त्याच दिशेने पळून गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून महाळुंगे MIDC पोलिसांकडून तपास सुरू आहे.